प्रोफेशनल विषय असतो सगळा. चला आलो मी जाऊन. मी हुशार आज पण साबण म्हणजे की साबण आणि शॅम्पू तिकडच विसरून आलो. कालचं काय माती होतं म्हणून ते माती लावलं, पण इथं माती नाही आहे, इथं सगळं खडी आहे म्हणून आपल्याला जाऊन आता परत साबण वगैरे आणावं लागतंय. रामकृष्ण हरी. मी काय एंट्रो केलो नाही, पण आजचा दिवस तुमच्यासाठी खूप आहे. आज रिंगण आहे, आधीचे व्हिडिओ अपलोड केला नाही ते अपलोड करायचं आहे. रिंगण आहे आणि त्या जे घोड्यांचे हे आहेत ना त्यांच्या त्यांच्यासोबत व्हिडिओ करायचा आहे. आपले एक युवा कीर्तनकार आहेत त्यांच्यासोबत एक व्हिडिओ करायचा आहे. आज आज खूप काम आहे, एकदमच खूप काय काय कॉन्टेंट आलं मला, खूप काय काय हे झालंय. राहा माझ्यासोबत आजचा पूर्ण दिवस बघा आपल्या वारीमध्ये मी कसं.
तिकडे वाट बघ या थोडा.
<laughs> याने सगळ्यांना धरून ठेवा लागलेत मामा, ए मामा. हा मला पण सोडणार नाही त्यांनी पूर्ण याच्यापर्यंत.
हा, धरून ठेवला आम्ही.
चला बघू अजून पुढे काय काय.
पंढरपूर पंढरपूर पर्यंत सोडणारच नाही आम्ही.
हा काय म्हणता? हा
पंढरपूर पर्यंत सेवा करूनच सोडायची, त्याच्यामध्ये नाही सोडायचं.
हा हो बघू आजचं रिंगणचं करू आपण. चला बघू आता रिंगण. मामा परत भेटला तुम्ही. हा म्हणजे की या मामांच्या यांच्यामुळे माझा पूर्ण एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि अकाउंट पूर्ण पुश झालं समोर. आणि योगा योगने परत मामा त्यांनी भेटले. तर कसं मामा बघितला का नाही, कोण दाखवले का नाही तुम्हाला व्हिडिओ? पाहिलं ना? हा मग आता काय करू माहिती आहे का, हे रिंगणचा सोहळा झाला ना, मी आता हे वाटलं सर यांच्या सोबतच पुढे जातो आणि तुम्हाला मी मगाशीच प्रॉमिस करतो स्टोरीवर डिटेली व्हिडिओ टाकतो म्हणून डिटेली व्हिडिओ टाकतो. हा दादा सरकतो, आलो मामा मी बघतो आणि येतो. हा चालतंय, बघूच आपण पुढे. लांब आहे रिंगण, मग जाऊ का मी तिकडं? तुम्ही रिंगणाच्या अगोदर जाता का नंतर?
ते मागं थांबलं चालेल का?
दिसते ना तुला ते कॅमेरा समोरचे सेट आहेत ना, दिसले का
हा
टोक टोक त्याच्या समोर छत्री बित्री दिसते का वरती?
मंदिराच्या तिथं? हा, त्याच्या थोडी त्याच्या थोडी अलीकडे पालखी थांबते.
दिसलं का समोर बघ, उजव्या हाताला टेम्पो चढलेला दिसतोय छत्री तिथं.
तिथं का? हा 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 जातो जातो.
हा, त्या पट्ट्यात थांबते जाऊ.
आलो, धन्यवाद. इकडनं मला एवढं हे येणार नाही, मला कन्फर्म माहित नाही कुठं जायचंय तरी. चला बघू. दादा मला एकट्याला ये. हा मी एकटा दादा, दादा मी एकटा येऊ बरं. लय मेहनत करून ये दादा, त्यांनी परत शेवटी घेतलेच ना मला.
स्पेशल स्पेशल पंक्ती असते त्या ठिकाणी.
ते ट्रकवाला कुठं माहित नाही, पण गपचूप ये दादा, त्यांनी मला वरक घेतले वडून. असेल ते असेल, होईल ते होईल, जेवढं येईल ते दादा कडनं काढून घेतो. बघू काय वाचलं ते होऊ दे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जरा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, जय श्रीराम. जय श्रीराम. रामकृष्ण हरी. आता पालखी आले म्हणून पालखीचा व्हिडिओ काढून घेऊ. काय पुढे गेले त्यांनी वीस तीस किलोमीटर लांब आहे. लोणंदमध्ये कुठे मुक्काम होता? लोणंदमध्ये नव्हता मुक्काम, इकडे होता. इकडनं गेले आधी, याच्या अगोदर नेरांना दिला होता आणि मी असं पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. टाकला टाकलं कशाला करता एवढं?
घोडा गेला की पुढं.
घोडा खाले. रिंगण नाही होय. कुठं?
गाडी तुमचीच आहे ना? मामाने खूप सहकार्य केलं. थोडं घाण झालं तरी आमच्या पोरांना काय वरडीनात, पण फक्त एवढं म्हणतात की सांभाळून बसा, तुम्ही पडू नका, गाडी घाण झाली तरी चालेल. मामाचं हेच म्हणणं आहे, बरोबर की नाही मामा? बरोबर बरोबर. चालतंय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
बजरंग बली की जय.
बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. चला ठीक आहे, बघू आता. रिंगण तर अजून चालू झालं नाही, रिंगण चालू झालं, शूट घेतो थोडं चार्जिंग. महादेव बोला सियापती रामचंद्र की जय. चालताय चालताय, ठेवू का?
पवन पुत्र हनुमान की.
जय.
प्रोफेशनल विषय असतो सगळा.
ए दादा, ए दादा, खाली बस ना, खाली.
किती वारलं होतं घोडे माहितीये का?
घोडा इथं आला ना ह्या पट्ट्यात आणि माऊली माऊली नुसतं मान.
ए थांबला काय घोडा तिथं?
नाही घोड्यासमोर कोण थांबत?
नाही घोडा नाही थांबत का? ए आला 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 आला.
माऊली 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 माऊली. धरून आणलाय घोडा. बसला नाही पुढचा पुढचा.
नाही त्याच्या पुढे मोकळा घोडा असतो.
त्यांनी धरून आणलाय, घोडा धरून आणलाय त्याने. घोडा उसळलाय तो.
कोणाला पाया परत येतात रे दिंडीवाल्यांचे.
नाही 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 घोडा पाया नाही पडत, डायरेक्ट जातो.
रिमटी असते ना घोड्याची, घोडा थांबतो का कुठं?
अहो नवीन असेल.
फक्त घोडा घोडा काय होतं?
नवीन आहे घोडा संदीप, घोडा नवीन. धन्यवाद मामा, तुम्हाला पण थांबू दिल्याबद्दल धन्यवाद.
त्यांची एक बाईट घ्या, त्यांनी सहकार्य केल्याबद्दल.
तेच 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 केलं केलं तिकडं ना त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, म्हणजे की आमच्या यांनी माझ्या नवीन मित्रांना आहे हे मामा खूप सहकार्य केले. भले थोडं थोडं घाण झालं मामा, एवढं आता समजून घ्या, माफ करा. हे आमच्या मित्रांबद्दल मी तुम्हाला माफी मागतो, काय एवढं हे मनावर घेऊ नका. धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.
राम
चला हा.
दमान उतरायचं.
या मित्रांमुळे खूप सहकार्य झालं आणि चांगला व्हिडिओ पण आला. मला उभा व्हिडिओ पण पाहिजे होता, आडवा पण पाहिजे होता. यांच्याकडनं उभा व्हिडिओ काढून घेतलो आणि आडवा बी काढून घेतलो. आणि आता इथनं पुढे जाता जाता यांच्यासोबत थोडं पाऊल खेळू किंवा यांच्यासोबत तिथपर्यंत जाऊ. काय असेल ते तुमचं सहकार्य आवडलं सगळ्या दादा लोकांचं. परत एकदा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. एक ही नारा एक ही नाम, हरे हरे. धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद. व्हिडिओ तर लय भारी आले होते, पण आता तुम्हाला सांगू काय, इथं रेंज नाही आहे. आता व्हिडिओ कधी अपलोड करतो माहित नाही, पण चांगला जरा प्रतिसाद द्या बघत असेल तर तुम्ही, एवढंच म्हणत आहे. तर बघू आता जरा पाऊल वगैरे खेळूया, दादा सोबत आहे, बाकीचे गेलेत पुढं. काय करायचं बघू पुढं जाऊन. इथलं तर काम झालं, आता पुढं आईला भेटू का जाऊन एकटाच राहू बघू जरा, ते व्हिडिओ काढू. आमचे माणसं थांबणारे नाही आता, आम्हाला लवकर जावं लागतं. हो दादा, तर जायचं कुठं? माऊली माऊली. रिंगणात पाऊस पडायला पाहिजे होता, रिंगण चालू असताना. गेल्या किती गवारी मी आलो तुझं भेटाया गाव. सगळेजण गोळ्या मारायला गर्दी करणार सगळं. मला आता खेळायचा पाऊल. मी आल्यापासून आळंदीपासून इथपर्यंत आलो. आळंदी म्हणजे देहूमध्ये खेळलो, पण मला पाऊल खेळायला भेटलं नाही.
आळंदीपासून इथपर्यंत आलो तर मला आळंदीपासून इथपर्यंत आलो पण मला पाऊल काय खेळायला भेटलं नाही. आता मला खेळायचा पाऊल. माझं झालं डोकं आउट. येऊ की कॅमेरा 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 झाला डोकं आउट. मी आता जिथं पाऊल दिसेल मी तिथं पाऊल खेळणार आहे. व्हिडिओ आले ठीक, नाही आले ते गेलं तिकडंच काशी करत. मला खेळायचं होता पाऊल, तर मगाशी खेळत होते, आता तिकडे जाऊन मी खेळणार आहे पाऊल. आता मला काय सांगू नका.
वीस रुपये, तीस रुपये, वीस रुपये.
बघू शकता आवाज तरी आला इकडं. रामकृष्ण हरी मामा. माझी जीवाला. रामकृष्ण हरी. चला चला चला, पाऊल कुठे खेळायला भाऊ? पहिलं आपल्याला पाऊल खेळायचं आहे. हे काय अभंग वगैरे नंतर म्हणू शकतो. हे पावसामुळे लय अपघात झाले. आपल्याला जायचं इकडं आणि पहिला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. कुठे गेले सगळे पोरं?
आणलं की व्हिडिओ काढू ना.
हा.
हा आता आलो का मगापासून आजच आहे?
हा, झालं माऊली, दर्शन घेतलो.
बघितलं, घेतलं का दर्शन?
हा, ते ते माऊलीच्या पादुकाचं घेतलो, घोड्याचं घेतलो.
घोड्याचं घेतलं?
हो हो, घेतलो घेतलो.
अरे मग झालं की मग काय.
जय हरी, जय हरी माऊली.
हा माझा व्हिडिओ आलाय.
हा.
आता मी काय करायला लागलो, तिकडे रेंज आला तर आलं ठीक, नाही आला तर नाही. मी पहिला व्हिडिओ अपलोड करून येतो, मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आलो आलो जाऊन आलो. चला पण जाऊ. पांढरे कपडे घाण तर घाण, असे याच कपड्यावर जातो, जसे असेल तसे तसे ठीक. व्हिडिओसाठी लय कष्ट करावं लागतं रे. तुम्ही काय लगे एक ह्याच्यामध्ये सेकंडमध्ये ढकलून देता, व्हिडिओसाठी लय कष्ट करावं लागते. आता हे रस्ता नाही म्हटलं तर मी थोडं घसरून पडलो, पूर्ण मी चॉकलेटी होऊन जाणार. रस्ता बघा फक्त. आणि मला जायचं इथनं अजून आतमध्ये, पूर्ण तिकडे आतमध्ये. दुपारी ते चुकून रेंज थोडा आलतं, आता आलं ठीक, आपलं नशीब चांगलं म्हणायचं. नाही म्हणलं तर पहिला पाडा पंचावन्न सगळे दुनिया टाकून झाल्यावर मग आपण टाकायचं. काय हेच आपलं जेवण चाललाय. आबा आपला घोडा कावर पडला नाही?
ते माऊलीचं झाल्यानंतर पाऊस आला बाळा, पाऊस आल्यावर पाय सटकू लागले, त्यामुळं नाही पळालं.
हम्म तेवढी ट्रेनिंग नाही आपल्या घोड्याला. म्हणजे की कसा माऊलीचा घोडा झाल्यावर आपला घोडा पळणार होता किंवा पळ म्हणजे दरवेळेस असा पळताय, पण पाऊस लय जोरात यायला आणि घोड्याचे पाय सटकतील किंवा थोडी गर्दी पण खूप होते, म्हणून नेक्स्ट वेळेस म्हणजे पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी नक्की येतो आणि आपल्या घोड्याचा पण व्हिडिओ काढतो.
हा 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 चालेल चालेल. हो हो, ठीक आहे ठीक आहे.
हा पुढच्या वर्षी
भरपूर शंभर टक्के. जय हरी माऊली.
आपल्या घोड्याचं तर काही यावेळेस म्हणजे पळलं नाही, पुढच्या वेळेस नक्की आपण येऊ, ह्या म्हणजे परत येऊ, परत व्हिडिओ काढू. धन्यवाद आणि रामकृष्ण हरी. मी जेवतो पहिला.